आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास समा सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. एक सॅल्यूट. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय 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 हे.
ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विश्व तिरंगा प्यारा। शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके निकलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा। गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती रामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, ओलांडी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. चारित्र्याच्या उन्हात शिजला, शिजल्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली पेटी रक्त दाखवितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
घुमला पाहिजे जोरात. भारत माता की! देश की रक्षा कौन करेंगे? भारत माता की! प्रजासत्ताक दिनाचा.
Morning everyone. My name is Arush. I study in class third A. Today I am going to speak about our Republic Day. First of all, I wish you all a very happy Republic Day. Republic Day is the national festival of our country. It Celebrates Republic Day every year on twenty-sixth January. People celebrate Republic Day in place, it takes place in New Delhi. I
Name is Akshay Mane. Honorable Chief Guest, respect principal, teachers and my dearest friends. Today is a special day for us to come together and remember the importance of unity, diversity, brotherhood and equality among all our citizens. Today we all
Honorable Chief Guest, respected Principal, teachers, and all my dear friends. Good morning. My name is Srivardhan. I am in fourth standard. Today, as we stand under a vibrant sky of India, I want to talk about a day which fills our heart with pride and give us freedom to talk our mind. Republic Day. seventy-six years ago, this day marked as birth of our country as free republic. We escaped from colonial rule and entered into bright sky of liberty and emerged in a so- sovereign nation. Think of our brave freedom fighters who sacrificed everything for this day. We owe a deep debt for, to gratitude them. Republic Day is not just about remembering the past. It's about to embracing the present and building the future. It gives us freedom to learn, to dream big, to aim high. It gives us freedom to speak up and have our voices heard. It gives us freedom to be tolerant and to be kind to others. Thank you. Jai Hind.
जानेवारी प्रजासत्ताक दिन आज उत्साहात देशभर साजरा केला करण्यात येतो. सव्वीस जानेवारी भारतीय गणतंत्र दिन म्हणून आपण आज आपल्या भारत देशातील संविधान आजपासून लागू करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये संविधान देशाला लिहून आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त भारताने संविधानाचा स्वीकार केलेला आहे. आपण सर्व भारतीय या संविधानानुसार आपण आज गुण्या गोविंदाने सर्व एकोपाने या केवळ संविधानामुळे आपण आज भारतामध्ये जगत आहोत. कुठलीही जातपात न पाहता सर्व या देशातील नागरिक केवळ संविधानामुळेच आज गुण्या गोविंदाने जगत असून आणि ताटमाने जगतात. तर मी सर्वांना या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना या प्रजासत्ताक दिनी आपण आपलं विद्यार्थ्यांनी पुढील भविष्य चांगलं जगण्यासाठी आपण खूप अभ्यास करावा एवढंच मी या बोलून संविधान दिना व प्रजासत्ताक दिनाच्या.